Good evening madam.
नमस्कार.
नमस्कार.
मी न्यू फ्लॅट घेतले, तर त्या फ्लॅटसाठी मला सगळंच फर्निचर हवं आहे आणि बजेट फ्रेंडली हवं आहे आणि space Saving Furniture पाहिजे.
ठीक आहे, या ना मॅडम. वॉर्ड्रोब दाखवतो, जो आमचा सर्वात युनिक डिझाईन आहे. हे जे वॉर्ड्रोब आहे, हे तुम्ही 2 door, 3 door, 4 door, 5 door as per requirement घेऊ शकता. विथ ड्रेसर, विदाऊट ड्रेसर दोन्ही ऑप्शन घेऊ शकता. याच्या मागे, ड्रेसिंगच्या मागे तुम्हाला कॉस्मेटिकसाठी पण स्टोरेज ऑप्शन दिलं आहे. हे स्लायडिंगमध्ये आहे, जेणेकरून तुमचं डोअर ओपनिंगचं स्पेस सेव्हिंग वाचते.
ह्याच्यातही तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील.
हा जो बेड आहे, हा तुमचा हाफ हायड्रोलिक आहे, हाफ मॅन्युअल आहे. सो ह्याच्यामध्ये हे जे मॉडेल आहे, हे कॉम्पॅक्ट 3 सीटरमध्ये येतं. हे एक ऑप्शन आहे, यूज करू शकता.
छान कम्फर्टेबल आहे.
स्पेस सेव्हिंग डायनिंग टेबल आहे. ह्या डायनिंग टेबलला तुम्ही ओपन करून as a laptop table, as a writing table, as a dining table use करू शकता.
खूप छान. गोदरेजचं हे space saving foldable furniture तुम्हाला आता इन्स्टॉलमेंटवर देखील अवेलेबल होणार आहे. आता समर स्पेशल त्यांची अप टू 35% ऑफर चालू आहे. ह्याचा डिटेल व्हिडिओ मी युट्यूबवर wow Snehal या चॅनलवर केलाय, तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघू शकता आणि अशाच अपडेटसाठी wow Snehal ला फॉलो करा.